हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज सासूबाईच्या हातची रेसिपी. बेसन पीठ कमी पडतंय आई,
काय करताय आई? काय करताय आई?
आम्ही बे काय आळूच्या पानाच्या वड्या,
त्याच्यामध्ये काय काय टाकलंय?
त्याच्यामध्ये बेसन पीठ, हिरवं मिरचू आणि काय
ओवा.
द जिरं, ओवा, सो लसूण,
अजून?
आता काय एवढंच की हिंग, मीठ आणि हळद.
हां, हे पण टाकलंय का?
हां टाकले.
नको चालू,
म्हणा. हे काय आहे?
ही पीठ आहे कालविलेलं.
बर, आणि ही
आता कसं व्हायला ही
वड्या.
असं व्हायला याला
पीठ पातळ केला काय की?
स्टॉप कर.
हे चांगलं आलं की बाकी.
तर बघा आज आईंच्या हातची रेसिपी आहे आणि मस्त असे पानं आहेत ना, आळूचे पानं घेतले होते, आठ दहा पानं होते, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपलं नेहमी जे आपण बेसन पीठ म्हणजे आळूच्या वड्यांना जे वापरतोय तेच वापरलेलं आहे. बेसन पीठ, तीळ, ओवा, जिरे. आईने रेसिपी सांगितलीच आहे तुम्हाला सगळं. तर बघू शकताय मस्त असे पत आणि ते पानं घेतलेले होते, मोठे पानं होते, ते असे लांब लांब असे कट केले त्यांनी आणि मस्त असे बघा हे आळूच्या वड्या बनले. तर आज उकडून आळूच्या वड्या नाहीत तर तळून चाललेलं आहे. सोमवार स्पेशल सासूबाईच्या हातचं काहीतरी खाऊ वाटलं, म्हटलं आई करा आज तुमच्या हातचं काहीतरी वेगळं खाऊया आपण.
डायरेक्ट तळतीये का?
डायरेक्ट तळती, आज काही उकडून घेतलेलं नाही आहे. तर सगळ्यांना श्रावणी श्रावणी दुसरा सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर मस्त असे हे आळूच्या वड्या खायला आणि बाकीच्या आता आईंकडनं ऐका, आईने काय असं का आईंना खूप आवडते तो वड्या ह्या.
होय आई, आवडतात का वड्या?
खूप आवडते खूप.
खूप आवडतात.
हम्म.
पदरा चेहरा दिसत नाही तुमचा.
पदर खाली पडू देत नाहीत अजिबात. आईंचं मस्त आहे
बिलकुल पण नाही.
पहिले पूर्वीचे लोक पदर खाली पडूच देत नव्हते आणि आता आम्ही बघा. जसं महादेव मोठा सती त्याची अर्धांगिनी पार्वती. मन लावून वड्या बनवायलेत आई, मन लावून. आज काय आईंचा चेहरा बघा कसं झालंय.
काहीच बोलत नाहीये ताई.
हो
आई
मस्त मस्त आळूच्या पानाच्या वड्या आहेत त्या बघा. जिरं, ओवं, धन, कोथिंबीर, लसूण आणि तीळ, हिंग, बेसन पीठ,
अहो इथनं खाली यायला लागलं.
बेसन पीठ.
सुनबाईनं माझ्या करायला लावल्या त्या, मी कराले बघा. छान छान आहे का बघा. बघा आणि पीठ कमी पडतंय बघा,
तुम्हीच मळलंय तेवढं पीठ.
पीठ कमी पडतंय बघा.
हे बघा, एवढ्या आळूच्या पानाच्या वड्या आहेत का अजून? एवढा आळूचे पान आहेत का अजून?
हा
बर. आणि हे बनवलेले आणि इथं मम्मी तळतीये.
आता वैस केलेला आहे बघा, गोड होतंय का बघा. मग उद्या करा अजून.
बर, कोण करणार उद्या?
उद्या आपणच करायचं, कोण करते अजून?
तुम्ही करताव का?
हा मी करते की अजून कधी कर.
करून द्या असंच. मम्मी तळते किंवा उकडते.
हम्म हम्म हम्म
हो,
फुटले नाहीत बघा, तोंड छान झाले.
अशा अशा हे करायच्या का घडी करायच्या? होय, गोल गोल अशा करायच्या.
हम्म हम्म
आमची मम्मी नाही का डायरेक्ट लावती, त्याच्यावर अजून एक पान ठेवते आपूट, डायरेक्ट लावती लावती.
तसं करू का?
नाही, हे डायरेक्ट तळते ना मम्मी, मग तशी फोल्ड करते आणि उकडायला ठेवते, मग त्याचे काप करून तळते. अशी करते आमची मम्मी. तिला एक तीन चार पानं एकावर एक एकावर एक एकावर.
ही घालू का ह्याच्यावर?
नको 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 नको, असंच राहू द्या.
ह्याच्या ह्याच्यावर घालू का?
नको नको, असंच राहू द्या.
थांब घालू, चांगलं होतं का बघू तर.
एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट का? होय आई, एक्सपेरिमेंट करताय.
हां
तर बघा आज सोमवार सोट्यासाठी काय काय बनवलेलं आहे ताटामध्ये. इथं तिखट डाळ आहे, आळूच्या वड्या आहे, वांग्याचं भरीत आहे, टमाट्याची चटणी आहे आणि मेन म्हणजे मुळा आहे.
छान छान बनवलेलं आहे खावा. मुळा
तर कसं झालं बेत सासूबाई?
छान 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 झालाय, छान झालाय,
आईंच्या आजच्या वड्या कशा झाल्यात?
किती छान ऍक्टिंग करते ना आई.
खायला लागला सांगा तरी. हे बघा, जेवायचे तुम्हाला?
छान छान झाल्या, छान झाल्या, छान झाल्या.
जेवायचंय?
घ्या आणि बघा, हे बघा, हे बघा घेतलं बघा, टमाटे चटणी घेतली बघा.
हां, लाईक करा, शेअर करा म्हणा आता.
म्हणा की
ला, काय
लाईक करा,
लाईक करा,
लाईट करा,
हां,
लाईक करा, शेअर करा,
ला, लाईट करा, शेअर करा,
हा सब सब सबस्क्राईब करा.
सबस्क्रायबर करा
सबस्क्राईब करा.
हा,
सुनाच्या चॅनल.
व्हेरी गुड, असं
काय खाल्लं नाही
खाऊन बघा मग.
छान झालंय.
पप्पा खायला लागले. पप्पा.
तळल्या गेल्यात का चांगल्या वड्या? आता आईने वड्या खायला चालू केलेल्या आहेत. कशा झाल्या आहेत आई वड्या सांगा जरा. चांगल्या तळल्यात का?
छान झाली त्या.
चांगल्या झाल्यात. ठीक.
छान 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 झाल्या त्या.
या जेवायला सगळेजण सोमवार सोडायला.
या जेवायला. हे बघते ती, या जेवायला.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. श्री गुरुदेव सगळ्यांना.